या पोहे खायला. बाबांचे पोहे संपत आले. बाबा कसे शेंगदाणे खात नाही ना, त्याच्यामुळे कसं, आणि त्यांना ऐकायला येत नाही, मी बोलते ना तर त्यांना असं वाटतं की काय बोलते, ती माझ्याकडे बघतात ते. आणि ते शेंगदाणे खात नाही, त्यामुळे आम्ही ते शेंगदाणे वगैरे काढून देतो, पण हिरवी मिरची तेवढी खातात. करायला छान बनवले विद्यानी पोहे. हे बघा, सकाळपासून खूप पाऊस पडतोय, सगळीकडे पाऊस पाऊस. समोरच्या बिल्डिंगी पण दिसत नाहीयेत, असं वाटतं ढग आहेत पूर्ण, काळे काळे ढग झालेत आणि खूप पाऊस पडतोय धो धो धो. आज वर्दळ पण कमी आहे. आज गाड्यांची पण गर्दी कमी दिसते. काही सुट्टी आहे की काय दिल्यात सगळ्यांना काय माहिती, कारण मुंबईला खूप पाऊस म्हणजे पाणी साचलंय ना मुंबईला. ते दादर हिंदमाताला तर नेहमीच दरवर्षी पाऊस म्हणजे पाणी साचतं. तर आज वर्दळ पण कमी आहे. तसं मुलांच्या शाळेला तर सुट्ट्याच आहेत. मे महिन्यामध्ये मला असं वाटतं मे महिन्यामध्ये ना पहिल्यांदा एवढा पाऊस पडलाय असं तरी मला वाटतंय, कारण कधी माझ्या आजपर्यंतच्या अनुभवात तर मी कधी बघितलं नाही मे महिन्यामध्ये एवढा पाऊस पडताना. पडला तरी तो एखादा दिवस 2 दिवस विजांच्या कडकडामध्ये पडत असतो, पण हा पहिल्यांदा एवढा पाऊस पडलाय. आता थांबलाय. कबूतर बघा आता जागा, कबूतर ना आता जागा शोधणार इकडे तिकडे उडाला. बाबा बघा आंघोळ वगैरे करून बसले. आज लवकर आंघोळ केली त्यांनी. काय पाहिजे, काय पाहिजे? पन्नी तिथेच आहे. हे बघा बाबा मला तंबाखूची ना पिशवी मागतात आहे. ही घ्या तुमची पन्नी. पन्नी म्हणजे ते पिशवीला पन्नी बोलतात. आमच्या गावाकडे ना पिशवीला ना पन्नी बोलतात. तर त्याच्यामध्ये त्यांची तंबाखू वगैरे ठेवलेली आहे त्यांनी. त्यांना तंबाखू खायची सवय आहे ना, तर ते आता तंबाखू घेतात ते खायला. आंघोळ वगैरे झाले बाबांची. हे बघा झाडी, काल आपण मस्त झाडी स्वच्छ केली, प्लेटी स्वच्छ केल्या नाही का. हे बघा, आणि आज पाऊस पडतोय तर झाडांना पण गारवा मिळतोय है ना. इथे बघा बस स्टॉपवर बस आली आहे. अचानक असा पाऊस जर आला तर किती लोकांची तारांबळ होते नाही का. बघा. लागोपाठ दुसरी बस आली. सकाळी उठल्यानंतर ना मी ते अर्धा ग्लास ते 1 ग्लास पाणी गरम करत असते पिण्यासाठी, कारण सकाळी उठल्यावरती मला गरम पाणी प्यायची सवय आहे. म्हणजे जास्त गरम नाही, कोमट असं करून घेत असते मी.
पाणी काढू का आता? का ठेवू थोडंसं?
नाही काढ ना, आणि 2-3 पाणी चांगलं स्वच्छ चोळून घे. गाड्यांचा आवाज पण खूप येतो ना. खिडकी उघडी आहे आणि खिडकी बंद केली का मग जास्त गरम होतं. आपण पाणी पिऊया.
हे बघा, इथे पोहे घेतलेले आहेत. आज आपण नाश्त्याला पोहे बनवतोय. हे बघा, लाईट गेली आहे आणि इथे पोह्यांची तयारी सुरू आहे. पूर्ण काळोख झालाय, प्रांजल झोपलाय, त्यामुळे कसं पडदे बंद आहेत. तुम्हाला मी दाखवते, बघू शकता. हे बघा, इथे आमची कोरफड आहे. कोरफड बघा किती फुलली आहे ना कोरफड. हे बघा कोरफड पूर्ण ढग भरलेत आणि विजा पण चमकतात आहे. हायवे सामसूम दिसतोय पावसामुळे. हे बघा कसं आहे पावसाचं वातावरण आमचं ठाण्यातलं. हे बघा, सिग्नल थांबलाय. तुम्हाला ना मी गोकर्णाला फुलं आलेत ती दाखवते. छान अशी निळी निळी फुलं आले बघा गोकर्णाला. पूर्ण वेल असं वरती गेलंय. हे बघा. हे ना असं फुलं बघा किती सुंदर आलेत. हे बघा. किती सुंदर फुलं आलेत ना. खाली पार्किंगला गाड्या आहेत, मुलं खेळतात. हे बघा पोहे झाले, बाबांना पण पोहे दिले खायला. हे बघा बाबा पोहे खातात आहे. हे बघा बाबांची आंघोळ वगैरे झाली छान अशी मस्तपैकी. माझी पण आंघोळ झाली, आता मी पण पोहे खायला घेणार आहे. हे बघा लाईट गेली तर TV बंद आहे, त्यामुळे बातम्या पण आपल्याला ऐकायला मिळत नाही आहे. पण मुंबईमध्ये वगैरे ठाण्यात खूप पाऊस पडलेला आहे. पाहू शकता इथे आपल्याला बुद्धपूजा पण करायची आहे. बघा छान अशा मूर्त्या मी त्या दिवशी ना स्वच्छ केल्या, पाहू शकता तुम्ही. लाईट नाही आहे त्यामुळे पूर्ण घरामध्ये काळोख आहे. हे बघा आपण नाश्त्याला पोहे बनवलेले आहेत. मी नाही बनवले पोहे, दीदीने बनवले. आणि खूप बाहेर पाऊस पडतोय, लाईट पण गेली आहे. ही तीनदा लाईट गेली आहे. तर या सर्वांनी पोहे खायला. हे बघा या तुम्ही पण पोहे खायला. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपला जेवणाचा बेत बघा काय. आज काही आपलं असं चटपटीत वगैरे असं काही नाही आहे. आजचा आपला साधा आणि सोपा बेत आहे. बाहेर पाऊस पण खूप पडतोय ना. आपले पोहे वगैरे खाऊन झालेले आहेत, नाश्ता झालेला आहे. आता आपली दुपारच्या जेवणाची तयारी इथे सुरू आहे.
बघू शकता तुम्ही इथे हा भात आहे, अगदी टोपभर भात आहे. हा रात्रीचा भात आहे. हे बघा, छान असा सुटसुटीत भात आहे नाही का. हे जुना आहे, जुना वाडा कोलम पाहू शकता तुम्ही. तर रात्री भात केला होता, तर प्रांजल रात्री जेवला नाही, त्यामुळे कसं भात जसाचा तसा आहे, टोपभर भात आहे, हा रात्रीचा भात आहे. तर आता आपण आजच्या दुपारच्या जेवणामध्ये चटपटीत फोडणीचा भात करून खाणार आहोत. फोडणीचा भात करण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे ते साहित्य. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून. फोडणीसाठी इथे बघा मोहरी आणि जिरं पाव पाव चमचा, मटार घेतला आहे एक छोटी अशी काचेची वाटी आहे बघा ही. शेंगदाणे घेतलेत, खाली शेंगदाणे सांडलेत. तुम्हाला आवडत नसेल शेंगदाणे तर तुम्ही नका घेऊ. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे चांगली 7-8, हिंग फोडणीसाठी, कोथिंबीर, त्याचबरोबर 2 बारीक हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि हे आहेत सुके मसाले. धने पावडर आहे अर्धा चमचा, पाव चमचा जिरे पावडर, 1.5 चमचा लाल तिखट. इथे बघा पाव चमचा हा आहे ना पावभाजी मसाला घेतलेला आहे मी. गरम मसाला घेतलेला आहे पाव चमचा, हळद पाव चमचा आणि हा बिर्याणी मसाला आहे पाव चमचा, म्हणजे पाव चमच्यापेक्षा जरा जास्त आहे. आपल्या भाताचं प्रमाण किती आहे त्या अंदाजाने आपण इथे तिखट कमी जास्त करू शकतो. इथे मीठ घेतलेलं आहे आणि तेल. चला आता आपण ना फोडणीचा भात करूया. भात बघा इथे चांगला असा मोकळा मोकळा करून घेतला आहे सुटसुटीत, म्हणजे कसं भाताला ना सगळे मसाले लागतात. म्हणजे आजच्या दुपारी आपल्या जेवणामध्ये ना फोडणीचा भात असणार आहे. तर त्यासाठी तर तुम्हाला तर साहित्य मी दाखवलेलंच आहे काय काय घेतलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण ना फोडणीचा भात करायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले इथे बघा मी कढई घेतलेली आहे आणि आपण आपल्या चवीनुसार तेल घेऊया. इथे एक मोठा चमचा असं मी तेल घेतलेलं आहे. छान आपलं तेल तापलेलं आहे बघा मस्तपैकी. आणि हिंग, रात्रीचा भात असेल ना तर हिंग जरूर घाला फोडणीला, कारण कसं त्याने ॲसिडिटी होण्याची शक्यता असते ना. आणि कढीपत्ता हो ना. हे बघा शेंगदाणे आहे ना, आपण जिरं मोहरी ज्या वेळेला फोडणीला घालतो ना त्यावेळेला शेंगदाणे घालून घ्यायचे, म्हणजे ते छान असे कुरकुरीत ना तळले जातात. हे बघा छान आपले मटार पण शिजला गेलेला आहे, टोमॅटो शिजला गेलेला आहे. आता हे बघा हे सुके मसाले आपल्याला घालायचे. पाहू शकता तुम्ही बघा सगळ्या मटारला कसा मसाला छान असा लागला गेलेला आहे. आता आपण यामध्ये भात घालून घेऊया. सुरुवातीला पहिले अर्धा भात घालूया.
आणि अर्धा भात घातल्यानंतर हा असा मिक्स करून घ्यायचा आणि नंतर परत उरलेला अर्धा भात घालायचा, म्हणजे कसं सगळ्या याला मसाला लागला जातो. सुगंध तर एवढा छान सुटला आहे ना. हा बघा, एवढा कढई भरून भात आहे. मग कशाला जेवणामध्ये दुसरं काय करायचं, हाच भात चटपटीत करून खायचा, हो की नाही. आणि असा भात केला ना की मुलांना पण आवडतो आणि मोठ्यांना पण आवडतो. हे बघा, आता भातामध्ये कसं थोडं मीठ घालूया आपण, कारण भात शिजवताना आपण थोडंच मीठ घालतो ना, जास्त घालत नाही. अंदाजाप्रमाणे इथे आपण मीठ घालून घेतले. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. वरून अशी भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर जरूर घाला. फोडणीच्या भातामध्ये ना कोथिंबीर छान लागतो. छान आता मिक्स झालेला आहे आणि आपला इथे भात तयार पण झालेला आहे. आता झाकण मारू, 2 मिनिट वाफ काढून घेऊ. हे बघा, 2 मिनिट झालेले आहे आणि हे बघा आपला भात तयार झाला. छान असा सुगंध पण सुटलेला आहे भाताला, कारण आपण यामध्ये ना थोडासा बिर्याणी मसाला घातलेला आहे, पावभाजी मसाला घातलेला आहे, त्यामुळे कसा तो छान असा चटपटीत झाला आहे.
तुम्हाला तर माहिती आहे, मी फोडणीचा भात तुम्हाला मी करून दाखवलेला आहे. आजचा हे आपलं दुपारचं जेवण आहे. भात जास्त होता रात्रीचा उरलेला ना, म्हणून तो केलेला आहे. तो तर तुम्हाला मी दाखवलाच आहे. सॅलड भात आहे ना, मी जास्त भात खात नाही, त्याच्यामुळे मी सॅलड जास्त घेतलेला आहे. आणि आता भजी बनवलीच आहे, ती सुद्धा रेसिपी येईल म्हणजे व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आपलं दुपारचं आजचं एकदम साधा आणि सिंपल जेवण आहे. ही मिरची भजी आहे आणि सॅलड. या जेवायला सर्वांनी.